जरीपटका मार्केटमधील दयानंद आर्य गर्ल हायस्कूलमध्ये धार्मिक आधारावर एका मुस्लिम मुलीला सातवीच्या प्रवेशापासून वंचित ठेवल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. शाळेच्या सेक्रेटरीने मुस्लिम बांधवांना प्रवेश न देण्याचे आदेश दिल्याचा दावा करीत या प्रकरणी आता गुन्हा दाखल झाला आहे. अल्पसंख्याक विभाग, शिक्षण विभाग आणि बाल विकास अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत हा प्रकार उघडकीस आला असून शाळेच्या प्राचार्य यांना नोटीस बजावण्यात आली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, जाणून घेऊया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूरच्या जरीपटका मार्केट परिसरातील दयानंद आर्य गर्ल्स हायस्कूलमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे, ज्याने संपूर्ण शहरात खळबळ माजवली आहे. ही शाळा अल्पसंख्याक संदर्भात कार्यरत असून यावर्षी नवीन शैक्षणिक सत्रासाठी विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली होती. शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी शिक्षकांना नवीन विद्यार्थ्यांना आणण्याचे निर्देश देण्यात आले होते. या प्रक्रियेदरम्यान शाळेतील एका शिक्षिकेने एका मुस्लिम मुलीला सातवीच्या वर्गात प्रवेशासाठी शाळेत आणले. ही मुलगी आणि तिची आई शाळेच्या प्रवेश प्रभारी सिमरन आणि इतर शिक्षकांशी संपर्कात आल्या. मात्र त्यांना सांगण्यात आलं की शाळेत सध्या जागा पूर्ण भरल्या आहेत आणि नंतर संपर्क साधावा. यानंतर मुलीच्या आईने शाळेच्या शिक्षकांशी फोनवर संपर्क साधून प्रवेशाबाबत विचारणा केली, तेव्हा त्यांना धक्कादायक उत्तर मिळालं. शिक्षकांनी सांगितले की शाळेचे सेक्रेटरी राजेश लालवानी यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत की मुस्लिम मुलांना शाळेत प्रवेश देऊ नयेत. हा प्रकार समजल्यानंतर मुलीच्या कुटुंबाने तातडीने अल्पसंख्याक विभाग, शिक्षण विभाग आणि बालविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदविली. या तक्रारींची गंभीर दखल घेत 13 मे रोजी या तिन्ही विभागांचे अधिकारी शाळेत दाखल झालेत आणि त्यांनी सखोल चौकशी केली. चौकशी दरम्यान शाळेतील शिक्षक आणि प्रवेश प्रक्रियेशी संबंधित कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. या तपासात तक्रारींमध्ये सत्यता आढळली. चौकशी अहवालात शाळेतील धार्मिक भेदभावाचा प्रकार स्पष्ट झाला. यानंतर शाळेच्या प्राचार्या गीता अग्रवाल यांना अंतर्गत तपासासाठी नोटीस बजावण्यात आली आणि त्यांना तक्रार देण्यास सांगण्यात आलं. गीता अग्रवाल यांनी तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणी शाळेचे सेक्रेटरी राजेश लालवाणी आणि संबंधित शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून शाळेच्या प्रशासनावर गंभीर कारवाई होण्याची शक्यता आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शिक्षण क्षेत्रात धार्मिक भेदभावाचा हा प्रकार नागपूरसह संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरला आहे. अल्पसंख्याक विभागाने या प्रकरणात कठोर पावले उचलण्याचे संकेत दिले असून शिक्षणाचा हक्क सर्वांना समान मिळावा यासाठी पुढील कारवाई केली जाणार आहे.
यामध्ये जरीपटका मार्केटमध्ये दयानंद आर्य गर्ल्स हायस्कूल आहे, जी अल्पसंख्याक याच्या संदर्भाने आहे. त्याच्यामध्ये यावर्षीकरता नवीन भरती चालू होती. भरती इन the sense मुलांचे ॲडमिशन्स प्रोसेस चालू होती. त्याकरता विविध शिक्षकांना, शाळेतील शिक्षकांना नवीन नवीन विद्यार्थी घेऊन येण्याकरता सांगण्यात आलं होतं शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी. त्यामध्ये एक शिक्षिका आहेत संबंध म्हणून, त्यांनी एक मुस्लिम मुलीला सहावीमध्ये ॲडमिशनसाठी ती शाळेमध्ये घेऊन आली होती आणि शाळेचे जे ॲडमिशन हेड आहेत सिमरन आणि टीचर्स आर्य म्हणून आहेत, त्यांच्याकडे तिला पाठवलं होतं. त्यावेळेला त्या दोन्ही टीचर्सनी त्यांना सांगितलं, त्या मुस्लिम मुलीच्या आईला सांगितलं की सध्या शाळेमध्ये जागा फुल झालेल्या आहेत, तुम्हाला आम्ही नंतर कळवू. मग ह्या संबंध यांनी त्या दोन्ही टीचर्सना फोनवरून संभाषण करून विचारलं असता की बाबा तुम्ही ॲडमिशन फुल का सांगितलं, तर तेव्हा त्यांनी त्यांना फोनवरून सांगितलं की सेक्रेटरी, शाळेचे सेक्रेटरी आहेत राजेश लालवानी यांनी त्यांना सांगितलेलं आहे की मुस्लिम मुलांना ॲडमिशन देऊ नका. ही माहिती कळाल्यानंतर त्यांनी अल्पसंख्याक विभाग, एज्युकेशन डिपार्टमेंट, बाल विकास अधिकारी यांना सगळ्यांना तक्रारी केल्या होत्या. 13 तारखेला या तिन्ही विभागाचे अधिकारी शाळेमध्ये जाऊन त्यांनी चौकशी केली असता त्यांना त्या आरोपामध्ये सत्यता आढळल्यानंतर तसा चौकशी अहवाल तयार करून तसेच शाळेच्या प्रिन्सिपल गीता हरवानी यांना त्यांनी ऑथरायझेशन लेटर देऊन शाळेविरुद्ध तक्रार देण्यासाठी कळवले. त्याप्रमाणे गीता हरवानी यांनी तक्रार दिल्यावरती त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. 200 BNS 299 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.
नागपूरच्या दयानंद आर्य गर्ल हायस्कूलमधील हा धार्मिक भेदभावाचा प्रकार संपूर्ण समाजासाठी लज्जास्पद आहे. शिक्षणाच्या मंदिरात अशा प्रकारे भेदभाव होणे हे अत्यंत निंदनीय आहे. शाळेच्या सेक्रेटरीने आणि प्रशासनाविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून आता पोलिसांचा तपास कोणत्या दिशेने जातो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.